नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त चमचमीत आणि मोकळी सुटसुटीत अशी चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर अगदी झटपट अशी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते. कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी अशी ही चिकन बिर्याणीची रेसिपी आहे. तुम्हाला जर ही चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. तर चिकन बिर्याणी करण्यासाठी सगळ्यात पहिला मी तांदूळ भिजत घालणार आहे. इथं मी तीन वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तर इथं मी अर्धा किलो चिकन वापरलेलं आहे बिर्याणीसाठी. तुम्ही अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो तांदूळ वापरू शकता. तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. आता आपण चिकन बिर्याणीसाठी लागणारा चिकन मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल घेऊ. दोन ते अडीच छोटी पळी मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्रीचं पान, अर्धा चमचा जिरं, दोन दालचिनीचे छोटे तुकडे, दोन ते तीन काळी मिरी, दोन ते तीन लवंग आणि अर्धा चक्रीफूल घेतलेला आहे. खडे मसाले तुम्ही घरी जे उपलब्ध असतील ते घालू शकता. खडे मसाले थोडे परतून झाल्यानंतर उभा चिरलेला कांदा घालू. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत. आता कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये दीड चमचा आलं लसूण पेस्ट घालू. दोन हिरव्या मिरच्या घालू. अर्ध्या अर्ध्या हिरव्या मिरच्या मी कट केलेल्या आहेत. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घेऊ. आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची. तर कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन उभे चिरलेले टोमॅटो घालू आणि टोमॅटो मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. टोमॅटोसुद्धा मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेलं अर्धा किलो चिकन घालू आणि चिकन चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. कोणतेही मसाले न घालता सुरुवातीला असंच चिकन चांगलं परतून घ्यायचं एक तीन ते चार मिनटं, म्हणजे बिर्याणी मस्त चवीला लागते आणि चिकनसुद्धा तेलामध्ये चांगलं परतलं जातं. तर थोड्या वेळानंतर बघू शकता एक साधारण तीन ते चार मिनटं झालेले आहेत. चिकनचा कलरसुद्धा बदललेला आहे. चिकन चांगलं मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालू. तर अर्धा चमचा हळद, दोन ते अडीच चमचे मी लाल तिखट घातलेला आहे. घरगुती कांदा लसूण मसाला, तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि कमी जास्त करू शकता.
त्याचबरोबर दोन चमचे बिर्याणी मसाला घालू. खडे मसाले वापरलेले आहेत त्यामुळं मी गरम मसाला यामध्ये घातलेला नाही, फक्त बिर्याणी मसाला घातलेला आहे. दोन चमचे बिर्याणी मसाला घातल्यानंतर दीड चमचे मी धणा पावडर घातलेले आहे. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि पाववाटी दही घातलेला आहे. पाववाटी दही किंवा चार चमचे दही घालू शकता. दही जास्त आंबटसर असं वापरू नका. आता मसाले आपण चिकनसोबत चांगले परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. तर तेल सुटेपर्यंत मस्त मसाले मी चिकनसोबत परतून घेतलेले आहेत. मसाले चांगले परतून घ्यायचे म्हणजे बिर्याणीला कच्चा वास मसाल्यांचा लागत नाही. आता आपण चिकन चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. त्यासाठी यामध्ये पाणी घालू. तर अर्धा ग्लासपेक्षा थोडं जास्त पाणी घातलेलं आहे. चिकन शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. चिकनला सुद्धा पाणी सुटतं त्यामुळे जास्त असं पाणी घालू नका. चिकन मसाला थोडा घट्टसरच असा बनवायचा आहे. आता पाणी घातल्यानंतर उकळी आलेले आहे. गॅस मीडियम करून यावरती झाकण ठेवू आणि पंधरा मिनिटं चिकन मऊसर असं शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी भात तयार करून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी मी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी जास्त घ्यायचं म्हणजे मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. आता यामध्ये मीठ घालू. नेहमीपेक्षा मीठ थोडं जास्त घालायचं. त्याचबरोबर खडे मसाले घालू. खड्या मसाल्यांमध्ये तमालपत्रीचं पान, चक्री फूल, दोन हिरवी वेलची, तीन ते चार लवंग, दोन दालचिनीचे तुकडे, दोन ते तीन काळी मिरी आणि अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. आता यामध्ये थोडंसं तेल घालू. पोहे खायचा चमचा असतो तेवढं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. त्याचबरोबर लिंबाची छोटी फोड घातलेली आहे. लिंबू घातल्यामुळे मोकळा सुटसुटीत आणि पांढरा शुभ्र भात तयार होतो. आता पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. या उकळीमध्ये आपण भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर चमच्याने तांदूळ थोडा मिक्स करून घ्यायचा म्हणजे भांड्याला चिटकत नाही. आता हा तांदूळ मोठा गॅस करून दहा ते बारा मिनिटं शिजवून घेऊ. नव्वद टक्के तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण मऊसर असा तांदूळ शिजवायचा नाही. तर जवळजवळ दहा ते बारा मिनिटं झालेले आहेत आणि नव्वद टक्के मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि बिर्याणीसाठी भात तयार झालेला आहे. यामधलं आता पाणी पूर्ण निथळून काढून टाकायचं. चाळणीवरती भात निथळत ठेवायचा म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत असा भात तयार होतो. तर मस्त बघू शकताय मोकळा सुटसुटीत असा बिर्याणीसाठी भात तयार झालेला आहे. खडे मसाले आवडत नसतील तर काढून टाकू शकता.
तर बिर्याणीसाठी भात तयार झालेला आहे. आता आपण कांदा तळून घेऊ. तर त्यासाठी मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरलेला आहे. अशा पद्धतीने चिरलेला कांदा मोकळा करून तेलामध्ये सोडायचा, म्हणजे तो पटकन तळला जातो. आणि मोठा गॅस करून एकसारखा कांदा तळून घ्यायचा, म्हणजे तो एकसारखा असा तळला जातो. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकताय कांदा मी चांगला सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घेतलेला आहे. यामधला आता पूर्ण तेल निथळून काढू आणि प्लेटमध्ये तळलेला कांदा काढून घेऊ. त्याचबरोबर बिर्याणीसाठी चिकन मसालासुद्धा तयार झालेला आहे. चिकन चांगलं मी मऊसर असं शिजवून घेतलेलं आहे. जास्त पातळ अशी चिकनची ग्रेव्ही ठेवायची नाही, थोडी सरसरीत अशी ठेवायची. चिकनसुद्धा चांगलं मऊ शिजलेलं आहे, जास्तसुद्धा मऊसर असं शिजवू नका. तर आता चिकन मसाला तयार झालेला आहे. आपण आता यावरती भाताची लेयर घालू. तर बाजूला मी भांडं ठेवलेलं आहे चिकन मसाल्याचं. आता तयार केलेला अर्धा भात आपण या चिकन मसाल्यावरती घालायचा आहे किंवा अशा पद्धतीने बघू शकताय पसरवून घ्यायचा आहे. अर्धा भात पसरवून झाल्यानंतर यावरती आता तळलेला कांदा घालू. बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर दोन ते तीन चमचे साजूक तूप घालू. आता पुन्हा यावरती उरलेला भात अशा पद्धतीने बघू शकताय पसरवून घ्यायचा आहे. तर उरलेला सगळा भात मी अशा पद्धतीने पसरवून घेतलेला आहे. आता यावरती केशरचं दूध घालू. तुम्हाला आवडत असेल तर खाण्याचा कलरसुद्धा थोडासा वापरू शकता. आता यावरती बारीक चिरलेली पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. त्याचबरोबर तळलेला कांदा घालू. दोन ते तीन चमचे साजूक तूप घालू आणि पॅक बंद असं यावरती झाकण ठेवून देऊ. चिकन बिर्याणीला दम देण्यासाठी दहा मिनिटं मी मोठा गॅस करून तवा गरम करत ठेवलेला आहे. आता तव्यावरती चिकन बिर्याणीचं भांडं ठेवू. बिर्याणीच्या झाकणावरती किंवा प्लेटवरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, तर इथं मी खलबत्ता ठेवलेला आहे, म्हणजे वाफ बाहेर जात नाही, मस्त बिर्याणीला दम बसतो. बारीक गॅस करून आता वीस मिनिटं बिर्याणीला आपण दम देऊ. तर जवळजवळ वीस मिनिटं झालेले आहेत. लगेच झाकण उघडायचं नाही बिर्याणीचं, असंच एक दहा मिनिटं बिर्याणी सेट होऊ द्यायची, म्हणजे मसाल्यांची चवसुद्धा बिर्याणीमध्ये मस्त अशी उतरते. तर थोड्या वेळानंतर आपण बिर्याणीचं झाकण उघडू आणि तुम्ही बघू शकताय मस्त मोकळी सुटसुटीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे ही बिर्याणीची, तर तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
रायत्यासोबत चिकन बिर्याणी खायला एक नंबर लागते किंवा अशी सुद्धा गरमागरम खाऊ शकता. हॉटेलसारखी ही झटपट चिकन बिर्याणी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.